नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
संविधान दिनी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दुर्गा ब्रिगेड संघटना वतीने बालिका व महिलांवरील अत्याचारांच्या विरोधात उपोषण करण्यात आले. संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा दुर्गा भोर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने या उपोषणात अनेक महिला, सामाजिक कार्यकर्ते, दुर्गा ब्रिगेडचे कार्यकर्त्या तसेच सामाजिक व राजकीय नेते मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज खरं तर मी आणि सर्वच महिला त्यांचं घरचं काम असेल सगळं सोडून आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आज संविधान दिन आहे आणि त्या दिवशीच आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. कुठेतरी महिला सुरक्षित नाहीयेत आपल्या राज्यामध्ये. आज आपण पाहिलं मालेगावचं प्रकरण असेल, ती चिमुकली आज सुरक्षित नव्हती, उद्या तिच्या जागी दुसरं कोणतरी असेल. न्याय महिलेला, पीडित महिलेला त्वरित हा भेटला पाहिजे. अजूनही आरोपीला कुठल्याही प्रकारे फाशीची शिक्षाही झालेली नाही. या महिन्यामध्ये कितीतरी प्रकरणं अशी झाली पण एकाचाही निकाल आतापर्यंत लागलेला नाही. तर हेच शक्ती कायदा असेल, शक्ती कायद्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. दोन हजार एकवीस ला ती कमिटी बसली होती, परंतु आज पाच वर्ष झाले कुठल्याही प्रकारे शक्ती कायदा हा अजूनही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलात आलेला नाहीये. जर अंमलात आला असता निश्चितपणे आज त्या साडेतीन मुलीच साडेतीन वर्षात या चिमुकलीचा जीव हा वाचला असता, कुठेतरी वचक गुन्हेगारांमध्ये हा बसला असता. आणि आज ह्याच मागणीने आम्ही सर्व महिला भगिनी आहेत या इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आणि निश्चितपणे जर सरकारने, शासनाने लवकरात लवकर शक्ती कायदा अंमलात आणला नाही, महिलांना न्याय दिला नाही, आरोप्यांना फाशीची शिक्षा दिली नाही, तर लवकरच मंत्रालयावरती महिलांचा मोठा मोर्चा आम्ही घेऊन जाऊ आणि अमरण उपोषण आम्ही करू.
ताई, आपण काय सांगाल, सहभाग झालाय उपोषणामध्ये?
आज मी खरं तर दुर्गा ब्रिगेडच्या अध्यक्षा कुमारी दुर्गा भोर यांनी आज महिलांच्या अत्याचाराविरुद्ध एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं आणि आज एवढ्या वयाने लहान असताना सुद्धा त्यांना ही गोष्ट करावीशी वाटली, तर त्यांचं कौतुक करण्यासाठी सुद्धा आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सुद्धा मी या ठिकाणी उपस्थित आहे. अशा प्रकारची आंदोलनं आम्ही यापूर्वी सुद्धा केलेली आहेत, परंतु समाजामध्ये आज लोकांची अशी वेळ आहे ना की स्वतःवर आल्याशिवाय कुणी बाहेर बघायला तयार नाही, तर त्यामुळं लोकांची जनजागृती होणं गरजेचं आहे. म्हणून मी त्या दुर्गा ब्रिगेडला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेली.
धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.